लासूर स्टेशन येथे चोरी करणाऱ्या एका आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार प्रकरणात फिर्यादी रामलाल तुकाराम डुडवे, वय 35 वर्षे, राहणार नकटीरणी, तालुका शेंदवा, जिल्हा बजडवणी, राज्य मध्य प्रदेश, हल्ली मुक्काम स्वरूपनगर, लासूर स्टेशन यांनी तक्रार दिली होती. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 4/8/2025 रोजी सकाळी 9 वाजता ते कामावर गेलेले असताना ते परत 11:30 वाजता घरी फावडे व टोपले घेण्यासाठी आले असता त्यांचे पत्र्याचे शेडची कुलूप तुटलेली दिसल्याने त्यांनी आतमध्ये जाऊन पाहिले असता त्यांच्या घरातील चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरी गेल्याच्या बाबत त्यांनी शिल्लेगाव पोलीस ठाणे येथे अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक विजयसिंह राजपूत यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, पोलीस अंमलदार वाल्मिक निकम, अशोक वाघ, अनिल काळे, महेश बिरुटे यांचे एक पथक तयार करून वरील गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने पथकातील अंमलदार यांनी लासूर स्टेशन येथे जाऊन गोपनीय माहिती काढत असताना माहिती मिळाली की लासूर स्टेशन येथील रोहित शशिकांत बत्तीशेव याने वरील गुन्हा केला आहे. यावरून सदर इसम याचा शोध घेतला असता तो लासूर स्टेशन येथे मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याला वरील गुन्ह्यातील मुद्देमाल विचारपूस केली असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली देऊन त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरी गेलेल्या मुद्देमालापैकी काही चांदीचे दागिने व रोख रक्कम असा माल मिळून आल्याने त्याला ताब्यात घेऊन सदर आरोपी यास गुन्ह्यातील मुद्देमालासह पुढील तपासकामी शिल्लेगाव पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, अंमलदार वाल्मिक निकम, अशोक वाघ, अनिल काळे, महेश बिरुटे, चालक संजय तांदळे यांच्या पथकाने केले आहे. प्रकरणात अधिक तपास शिल्लेगाव पोलीस करीत आहेत.